अज्ञात वाहनाच्या धडकेतमृत्यू, थोरात कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेत. तपासात दिरंगाईचा आरोप, अन्याय निवारण सेवा समितीचा इशारा. पारनेर पारनेर पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी अज्ञात वाहनाच्या धडकेत झालेल्या मृत्यूच्या प्रकरणात अद्याप ठोस प्रगती न झाल्याने थोरात कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. या घटनेनंतर ढवळपुरी येथील कुटुंबीय व अन्याय निवारण सेवा समितीने वेळोवेळी पाठपुरावा केला असल्याचे सांगितले जात आहे. समितीच्या प्रतिनिधींनी केलेल्या आरोपानुसार घटनास्थळ परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची सखोल तपासणी करण्यात आलेली नाही. तसेच संशयित वाहनधारकांना चौकशीसाठी पारनेर पोलीस स्टेशन येथे बोलविण्यात आले नसल्याने तपासात दिरंगाई होत आहे. यामुळे मृत व्यक्तीच्या नातेवाईकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या प्रकरणात निपक्ष व वेगवान तपास करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे. अन्यथा थोरात कुटुंबियासह अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना घेराव घालण्याचा इशारा देण्यात आला आहे.
रामदास किसन थोरात यांना जाऊन आज 8 दिवस झाले. गावातून येताना पेट्रोल पंपाच्या पाठीमागं दोन गाड्या होत्या, एक काळी आणि एक व्हाईट. त्या गाडीने अपघात करून त्या, परंतु त्या गावातल्याच गाड्या असून त्याच्यातून ते लोक दाबण्याचा प्रयत्न करतात. पोलीस स्टेशनमध्ये पण न्याय भेटत नाही त्याच्यातून. प्रशासन काय झोपलं का? आम्हाला न्याय न्याय भेटलाच पाहिजे ना.
सीसीटीव्ही फुटेज आहेत तसे का पकडतात?
हा, CCTV सांग ना, CCTV.
सांगा, तुम्ही सांगा बाकी.
बरं, कट कर माझं किसन थोरात.
थांबा थांबा.
झालं का?
चालू कर, बोला बोला.
रामदास किसन थोरात यांना जाऊन 8 दिवस झाले. आमच्या गावातील दोन गाड्या आहेत, एक ब्लॅक कलरची आणि एक व्हाईट कलरची. त्यांनीच आमच्या भावाचा ॲक्सिडेंट केला. त्यांच्यावर आमचा विश्वास आहे, संशय आहे त्यांच्यावर. आणि ते पोलीस डिपार्टमेंट आमची काही दखल घेत नाही किंवा आम्ही त्याला वारंवार सांगतोय, फोनद्वारे सांगतोय त्यांना, हे केलं ते डिपार्टमेंट आम्हालाच उलटं पालटं बोलतं. ते म्हणतं कोणाचं बळच नाव घेऊ नका, काय करू नका. मग पोलीस डिपार्टमेंटचं काम नाही का आरोपी शोधायचं, गाड्या शोधायच्या, गाड्या जप्त करायचे, आरोपी आत टाकायचे? त्यांचं काम नाही का डिपार्टमेंटचं? हे पगार घेतात. बरं, आमच्या इथे CCTV कॅमेरे आहेत. आम्ही तसं बोलत नाही का आमच्या मनाने यांनी आमच्या भावाचा मृत्यू केला या दोन गाड्यांनी. CCTV कॅमेरे फुटेज आहे आमच्याकडे, सगळं आमच्याकडे प्रूफ आहे.
गाड्या त्याच्यात दिसतात.
गाड्या त्यांच्याच आहे, सगळं त्यांचंच आहे. मारक साहेब आणि ते म्हणतात ते नाही, हे नाही, असं मग आता चालतं का डिपार्टमेंटचं काम आहे नेमकं?
ढवळपुरी बीटला डाळे साहेब आहेत, PSI Parakh साहेब आहेत, परत अजून कोण त्यांचे असताना सहकारी ते आहेत. परत आमच्या फुटेज दुर्गादेवीजवळ पण आहेत, तिथं पेट्रोल पंपाजवळ पण आहेत. आमच्या दुर्गादेवीजवळ कॅमेरा असताना ते वाळू तस्कर हे आमच्या गावातले बाकीचे सहकारी समितीचे लोक यांनी ते त्याच्या वायरी कापून टाकलेले आहेत पूर्णपणे. तिथं नामनिशाणी नाही, बरं गाड्यांना प्लॅटा नाही यांच्या. त्या रातून दिवस गाड्या जातात. आमची वस्ती जवळजवळ 200 लोकांची वस्ती आहे. आमच्याकडे 50-60 मुलं आहे बारीक बारीक, ते शाळेत ये जा करतात. कोण 3 वर्षाचं, कोण 4 वर्षाचं, कोण 5 वर्षाचं. आमच्या रोडला त्यांनी स्पीड ब्रेकर नाही टाकले, काही नाही टाकलं. आम्ही वारंवार पत्र दिले, ग्रामपंचायतमध्ये दिले, बाकीचं तहसीलदारांकडे दिले, तरी आमची ते कारवाई करीत नाही. आणि हे जे आरोपी यांनी तात्काळ त्यांना अटक करून त्यांची पूर्ण चौकशी करण्यात यावा ही आमची विनंती आहे.
नाही, रोडे साहेबांना बोलतो आता.
नाही, सभाला बोलतो.
आज रामदास यांना जाऊन जवळजवळ 8 दिवस झाले. पोलीस प्रशासन अज्ञात वाहनाची धडक देऊन त्यांचा मृत्यू झाला. याबाबतची FIR Parner police स्टेशनला दाखल आहे. परंतु पोलीस प्रशासन ज्या CCTV फुटेजच्या आधारे जे शूटिंगमध्ये जी वाहनं आलेली आहेत या वाहनांचा तपास करण्यासाठी संबंधित व्यक्तींना पारनेर पोलीस स्टेशन येथे बोलवलं जातं, परंतु त्यांना लगेच सोडून देण्यात आलेलं आहे. परंतु आज रुपालीताई चाकणकर यांना साधी धमकी दिली जाते मुंबईमध्ये आणि दुसऱ्या दिवशी आरोपी अटक होतो नगरमध्ये. जर मोठ्या व्यक्तींच्या गुन्ह्यामध्ये तपास जलद होतो आणि आज सर्वसामान्य कुटुंबातला एक आधारकर्ता पुरुष गेलेला आहे, तरी ही पारनेर पोलीस स्टेशन हे दुर्लक्ष करून जाणीवपूर्वक त्या आरोपीस मदत करत असून त्या म्हणजे तपास दाबवण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु या पीडित कुटुंबाच्या पाठीमागं अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीनं वेळोवेळी त्याचा पाठपुरावा करण्यात येईल. संबंधित जर येत्या 8 दिवसामध्ये संबंधित जे संशयित आरोपी असतील किंवा ज्याचा तपास करून जे त्यांच्या जे 2 गाड्या आहेत त्या 2 गाड्याच्या आधारे आता ते आत्ताच PI साहेबांना फोन केला होता, तर संबंधित त्या काळ्या गाडीचं त्यांनी आज 8व्या दिवशी म्हणजे 7व्या दिवशी ती गाडी पारनेरला बोलवली. जर मी माझ्या गाडीने उडवलं आहे तर त्या गाडीचं मी रात्रीतून ते अख्खं तिचं दृश्य बदलू शकेल आणि 8व्या दिवशी तपास केल्यानंतर त्यांना निदर्शनास येतं का त्या गाडीला कुठेही क्रॅश नाही, कुठेही नाही. संबंधित जी गाडी आज या ढवळपुरी गावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी CCTV footage आहेत, तर CCTV फुटेजच्या आधारे जी गाडी तिथं रोजच्या लोकेशनवर लावली जाते ती गाडी कोणत्या दिवशी तिथं आली याच्या पाठीमागचं कारण ह्या गुन्ह्याच्या तपासामध्ये दिशाभूल केली जाते पारनेर पोलीस स्टेशनची आणि दिशाभूल करून याचा तपास हा वेगळ्या मार्गाने चालू आहे. तर येत्या 8 दिवसाच्या आतमध्ये या पीडित कुटुंबाला न्याय जर नाही भेटला तर रस्ता रोको करण्यात येईल किंवा पोलीस अधीक्षक सोमनाथ घोरगे साहेब यांना घेराव घालण्यात येईल. मी अन्याय निवारण सेवा समितीच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.